अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा मे दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार आणि या दिवशी आहे एकदंत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी ही तिथी आहे. या दिवशी काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं निश्चितच फळ जे आहे ते मिळतं. आयुष्यातील सर्व संकट, दुःख दूर होण्यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे या एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरात पैसा येतोय पण तो काही केल्या टिकत नाही, तर या दिवशी एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा खास उपाय नक्की ट्राय करा. त्याने नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच दूर होतील. तर काय उपाय करायचा आहे तोच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकदंत संकष्टी चतुर्थी हा भगवान गणेशाला समर्पित एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. एकदंत संकष्टी चतुर्थी ही ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सर्व अडचणी आणि अडचणी दूर करण्यासाठी गणपतींची पूजा केली जाते. एकदंत संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पांना समर्पित असा बघा हा दिवस आहे. हे व्रत केलं जातं. संकष्टी म्हणजेच काय, तर संकटे दूर करणारी, आणि चतुर्थी म्हणजे काय, तर चतुर्थी ही चंद्र महिन्याच्या काळ्या पंधरवाड्याच्या चौथी तिथी. या दिवशी गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकदंत म्हणजे एक दात. एकदंत संकष्टी चतुर्थी साजरी करण्याचे मुख्य कारण म्हणजे सर्व अडथळे आणि अडथळे दूर करणाऱ्या भगवान गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करणे. या दिवशी उप बघा अनेक भक्त उपवास करतात आणि त्यांची पूजा देखील करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील संकट दूर होतील आणि त्यांच्या जीवनात सुख समृद्धी टिकून राहील. तर या एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील केलं जातं.
एकदंत संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करण्यासाठी एकदंत स्वरूपाची पूजा करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देखील के केलं जातं. यामुळे लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना जीवनातील स बघा संकटांना तोंड देण्याची शक्ती जी आहे ती देखील मिळते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील आणि कामातील सर्व समस्या दूर होण्यास देखील नक्कीच मदत होते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर बघा तुम्ही तुमच्या घरात द गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर तिला तिच्यावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना बघा तुम्ही पाण्याने देखील करू शकता, दुधाने, दह्याने, पंचामृताने करू शकता. त्या अभिषेक करताना तुम्हाला गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणा किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे तीर्थ जे आहे ते तुम्ही घरातील मुलांना द्या, त्याचबरोबर इतर व्यक्तींना देखील द्या. ते तीर्थ म्हणजेच आपण मंत्र म्हणून तयार केलेलं ते तीर्थ तितकंच प्रभावी आहे आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे बघा हे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर ही मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला बघा तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे, टिळा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. या जेणेकरून बघा लाल जास्वंदाचं फूल आहे. त्यानंतर दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. आता बघा दुर्वा अर्पण करताना त्या त्रिदल दुर्वा ज्या आहेत त्या घेऊन तुम्हाला एकवीस दुर्वा, त्रिदल एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून त्यांना नैवेद्य म्हणून अगदी बघा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमचे जी काही समस्या आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्ननाशक आहे, संकटनाशक आहे, ते तुमच्या आयुष्यातील संकट नक्कीच दूर करतील. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडीची गोष्ट म्हणजे मोदक. मग तुम्ही बघा खव्याचा मोदक करा किंवा उकडीचे मोदक, जे काही, परंतु या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीची ही गोष्ट अगदी मनोभावे तुम्ही अर्पण करा. तसेच माता लक्ष्मी घरात पैसा टिकून राहण्यासाठी बघा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. दोन चमचे साखर घ्यायचे आहे, दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि पाच वेलदोडे जे आहे ते एका ताटात तुम्हाला घ्यायचे आहे. बघा, हे सर्व दोन लवंगा, पाच वेलदोडे आणि दोन चमचे साखर ते तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवून त्यावर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे. जसं की हे श्री गणेशा, माझ्या घरात पैसा येतो पण तो थांबत नाही. या प्रसादाचा या प्रसादाच्या माध्यमातून माझं आर्थिक जे काही बघा चक्र आहे ते स्थिर करा, असं तुम्हाला अगदी हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री गणेशांचा जो कुठला मंत्र येत असेल अग अगदी तो तुम्हाला किमान बघा एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, जेवढ्या वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा जर म्हणता आलं तर अतिशय उत्तम. आणि त्यानंतर बघा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सुपारी आणि वेलदोडे हे घरातल्या तिजोरीत तुम्हाला ठेवायचं आहे. दुसरी त्यानंतर साखर बघा गुरुवारी कोणत्याही मंदिरात ती दान करायची आहे. त्यामध्ये तुम्ही अधिक साखर घालून ती तुम्ही एखाद्या मंदिरात दान करू शकता. त्या बघा या उपायाचे अनेक फायद्या काय आहे तर काय घरात अचानक पैशाचा ओघ वाढतो, नको असलेले खर्च थांबतात, गुंतवणूक आणि व्यवसायात यश मिळतं, घरात सकारात्मकता वाढते. त्याचबरोबर बघा घरात लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मी घर सोडून कधीही जात नाही. हा उपाय फक्त एकदाच का करायचा, कारण एकदंत संकष्टी ही वर्षात एक किंवा दोन वेळाच येते, म्हणून हा उपाय नक्की करा. त्याचं फळ जे आहे ते निश्चितच मिळतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.